लाखे नगर चौकामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती उत्साहात साजरी. इचलकरंजी समाज शहर अध्यक्ष शांताराम लाखे यांनी विश्वरत्न भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 133व्या जयंतीचे लाखे नगर चौकामध्ये सुरेख पद्धतीनं आयोजन केलं होतं. अध्यक्षस्थानी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष श्री रवी साहेब रजपुते होते. प्रास्ताविक व पाहुण्यांचे स्वागत यांनी इचलकरंजी समाज शहर अध्यक्ष शांताराम लाखे यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार व अभिवादन इचलकरंजी महानगरपालिका माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी केले. अध्यक्षीय भाषणामध्ये रविसाहेब रजपुते यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनमोल विचार सुंदर पद्धतीने मांडले. कोल्हाटी डोंबारी समाज प्रगतशील बनत आहे, याबद्दल आम्हाला रास्त अभिमान आहे असं संबोधले आणि इचलकरंजी समाज शहर अध्यक्ष शांताराम लाखे यांचं तोंड भरून कौतुक केले. या कार्यक्रमाचं औचित्य साधून असंख्य बालचमूंना खाऊ वाटप केले. अनेक नामांकित मान्यवरांनी या कार्यक्रमास उपस्थिती दाखवली आणि या कार्यक्रमाचं विशेष कौतुक केले. शेवटी आभार प्रदर्शन अंकुश लाखे यांनी केले. यावेळी रवी जावळे, माणुसकी फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास कांबळे, RPI Ichalkaranji शहर अध्यक्ष चंद्रकांत जावळे, महाराष्ट्र प्रांतिक सदस्य नौशाद जावळे, कामगार नेते धनपाल मामा, सामाजिक कार्यकर्ते अंकुश लाखे, श्री विठ्ठल जावळे, आदर्श कविरत्न पुरस्कार विजेते शाहीर जावळे, व्हाईट आर्मी श्री रंगराव लाखे, प्रताप लाखे, अशोक लाखे, बाबासाहेब लाखे, अनेक समाज बांधव व भागातील नागरिक उपस्थित होते.